ए तो हात नाही करायचा माझ्याकडे हात नाही करायचा तिकडा करायचा अशा ठरावावर तरी चर्चा होत नाही बेशिस्त वर्तन करून विधान परिषद सभागृहाची प्रतिष्ठा केली चुकीचा या ठिकाणी सभापती महोदय मी आपल्या अनुमतीने असा ठराव मांडतो की दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस रोजी माननीय श्री अंबादास दानवे विरोधी पक्ष नेते आणि सभागृहात चर्चा करत असताना सभागृहाचे सन्माननीय सदस्य श्री प्रसाद लाड यांचे प्रति अत्यंत आक्षेपार्ह व वा अश्लाघ वापरून वैशिष्ट्य वर्तन करून विधान परिषद सभागृहाची प्रतिष्ठा मधीन केली व सर्वोच्च सभागृहाचा अवमान केला आहे त्याच्या अतिशय असभ्य वैशिष्ट्य व संसदीय प्रथा परंपरा व शिष्टाचारांचे घोर उल्लंघन करणाऱ्या अशिष्ट वर्तनाकडे दुर्लक्ष केल्यास संसदीय प्रथांचे अवमूल्यन होऊन सभागृहाच्या कामकाजाबाबत चुकीचा पायंडा पडेल सभ त्यांच्या अत्यंत बेशिस्त व अशोभनीय वर्तनाची गंभीर दखल घेऊन विधान असा ठराव करीत आहे की मान्य श्री अंबादास दानवे विरोधी पक्षाने त्यांचे सदस्यत्व सन दोन हजार चोवीसच्या तृतीय पावसाळी दृष्टात पाच दिवसांकरता निलंबित करण्यात यावे सदर निलंबनाच्या कार्यालयात त्यांना विधानमंडळाच्या परिषदात प्रवेश करण्यास बंदी घालण्यात यावी श्री अंबादास दानवे विरोधी पक्षनेते यांनी सभागृहात चर्चा करीत असताना सभागृहातले सन्माननीय सदस्य श्री प्रसाद लाड यांचे प्रति अत्यंत आक्षेपार्ह व अश्लाघ्य अपशब्द वापरून व बेशिस्त वर्तन करून विधान परिषद सभागृहाची प्रतिष्ठा केली व सर्वोच्च सभागृहाचा अवमान केलाय त्यांच्या या अतिशय असभ्य बेशिस्त व संसदीय प्रथा परंपरा व शिष्टाचारांचे घोर उल्लंघन करणाऱ्या अशिष्ट वर्तनाकडे दुर्लक्ष केल्यास संसदीय प्रथांचे अवमूल्यन होऊन सभागृहाच्या कामकाजाबाबत चुकीचा पांडा पडेल सबक त्यांच्या या अत्यंत बेशिस्त आणि अशोभनीय वर्तनाची गंभीर दखल घेऊन ही विधान परिषद असा ठराव करत आहे की अंबादास दानवे विरोधी पक्ष नेते यांचे सदस्य सदस्यत्व सन दोन हजार चोवीसच्या तृतीय पावसाळी अधिवेशनात पाच दिवसांकरता निलंबित करण्यात यावे तसेच सदृघु निलंबनाच्या कालावधीत बंदी टाकण्यात यावी मी आता सभागृहाचा ठराव मताच टाकतो अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे होयचे बहुमत आहे होयचे बहुमत आहे खराव संमत झाला ठराव झाला आता निलंबन झालेलं सन्मान या निधी नेते बोलतात कधी चर्चा होत नाही निलंबन झालेलं झालं आता निलंबन झालं आपण सगळ्यांनी जावं लागेल प्रश्न नाहीये निलंबन झालेलं आहे त्यामुळे बोलायचा प्रश्न नाहीये त्याच्यामध्ये मी पुढचं कामकाज जो करते आहे आणि त्याच्यामध्ये या संदर्भामध्ये आज आपली वेगवेगळ्या चर्चा झालेल्या आहेत या संदर्भामध्ये जे आहे ते आणि म्हणून मी पुढचं कामकाज करते तुम्ही बोला त्यांना तेन ते निलंबित झालेले त्यांना जर ऐकू ते ऐकून अशा प्रकारच्या ठरावावर यापूर्वी कधीही चर्चा झालेली नाही ऐकून घ्या अशा प्रकारच्या ठरावावर यापूर्वी यापूर्वी कधीही चर्चा झालेली नाही अशा ठरावर कधी चर्चा होत नाही अशा ठरावर यापूर्वी कधी चर्चा झालेली नाही अशा ठरावर कधी चर्चा होत नाही चुकीचा पायंडा नको या ठिकाणी अशी चर्चा होत नाही